नमस्कार, मी आता केकले गावी आलो आहे. पाटील साहेबांचं मला वाटते 60 फूट केसिंग आहे. तर त्या 60 फुटाच्या केसिंगमध्ये आता मला वाटते जुलै महिना, आता ह्या पावसाळ्यात पाऊस पडूनसुद्धा पाणी आत नाही म्हटल्यानंतर आता ती जर होलं मारली तर बऱ्यापैकी ते पाणी आत यायला चालू होणार. तर आता ह्या पावसाळ्यातसुद्धा आपण आता होलं मारायचं म्हणजे आमचं आम्हाला बी ते आश्चर्य वाटायला आले. <laughs> तर आलो आहे आम्ही आता ह्या केकले गावी आणि ते 60 फुटापासून आपण 30 फुटाला त्यांचं पाणी काय तर लागलं आहे आणि तर त्यासाठी आम्ही आता आलो आहे. तर ती होलं एक वरती एक आम्ही आता डेमो दाखवतो आहे कसं होल पडतं आहे, त्या पद्धतीनं ती खाली होलं पडतात. तर ते डेमो बघा वरती कसा पडते होल. आपलं जे मशीन आहे ते SS Lohar bore casing machine, Pimpalgaon Khurd, taluka Kagal, जिल्हा कोल्हापूर. त्या टाईपवर ते आपलं होलं पडतं. ओके, धन्यवाद.